आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं इच्छुकांकडून जोरदार मोर्चे बांधणी करण्यात येते. महाविकास आघाडी किंवा महायुतीची उमेदवारी मिळो अथवा न मिळो, काही जण निवडणूक लढवण्यावरती ठाम आहेत. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली नाही तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभेची निवडणूक लढवणारच, अशी घोषणा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांनी केले. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी भगीरथ भालके हे इच्छुक आहेत. त्यासाठी त्यांनी आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांची दोन वेळा भेट घेतली आहे. महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाकडून आपण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत असं त्यांनी यापूर्वीच स्पष्ट केलंय. दरम्यान पंढरपुरात महाविकास आघाडीत उमेदवारीवरून मोठा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण मतदारसंघाचं वाटप आणि उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच भगीरथ भालके यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. पंढरपूर मतदारसंघातून मागील पोटनिवडणूक राष्ट्रवादीच्या तिकिटावर भगीरथ भालके यांनी लढवली, त्यामुळे हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला जातो की काँग्रेस हा दावा करणार याकडे पंढरपूर मंगळवेढ्याचं लक्ष असणार आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पंढरपूरमधून विधानसभेची निवडणूक लढवण्याची घोषणा केलेले भगीरथ भालके हे उद्यापासून मतदारसंघांचा दौरा करणार आहेत. जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून भालके हे मतदारसंघातील जनतेशी संवाद साधणार आहेत. याच दौऱ्यातून ते याच दौऱ्यातून ते मतदारसंघाचा कानोसा घेतील. त्यातूनच कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवायची याचंही धोरण भालके ठरवण्याची शक्यता आहे. भगीरथ भालके यांच्या जनआशीर्वाद यात्रेला हुन्नूर तालुक्यातील मंगळवेढा येथून सुरुवात होणार आहे. यात्रेच्या मुक्कामाच्या ठिकाणीच भगीरथ भालके हे राहणार आहेत. जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेचा कल जाणून घेणार आहेत. महाविकास आघाडीनं उमेदवारी दिली नाही तरी भगीरथ भालके हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. पंढरपूर मतदारसंघातून तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत, वसंतराव देशमुख, नागेश भोसले हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. याशिवाय विद्यमान आमदार समाधान अवताडे, प्रशांत परिचारक हे भाजपकडून इच्छुक आहेत. इतर इच्छुकांची संख्या ही वेगळीच आहे, त्यामुळे महायुतीकडून अवताडे यांना तिकीट मिळालं तर परिचारकांची भूमिका काय असणार याची उत्सुकता आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीकडून विशेषतः तुतारीकडून कुणाला तिकीट मिळणार याची प्रचंड उत्सुकता सोलापूर जिल्ह्यात आहे. दरम्यान या सगळ्यावरती तुमचं मत काय आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.